तुती एकदा लावली 10 ते 15 वर्ष नांगरायची गरज नाही. एकदा लागवड करायची, 15 वर्ष फक्त कटिंग करत राहायची. शेवटच्या दिवसात त्या जवळजवळ 80% पाला खावे, त्याच्या आधी पालाच लागत नाही. 200 किलो 500 रुपयांनी जरी गेला तरी 1 लाखाची एक बॅच जाते. अशा 4 बॅच जरी गेल्या वर्षात तरी 4 लाख रुपये तुमचे होत्या. आणि एक बॅचला खर्च 10 ते 15 हजार रुपये एका बॅचला खर्च आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रेशीम शेतीला भेट देण्यासाठी आले आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये ना तुतीची लागवड ते कापणीपर्यंतचा कालावधी आणि रेशीम अळ्यांची खरेदी कुठून केली जाते आणि तिचे रेशीम कोष कुठे विक्री केली जाते याच्याविषयी संपूर्ण A to Z अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आहे ना शेतकरी बांधवांना आपलं संपूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
बाबासाहेब भाऊसाहेब अनारथे, राहणार चिंचपूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
सर आता आपण हे शेड बांधले तर याची तुम्ही बांधणी कशा प्रकारे केलेली?
ते शेड आहे ना 50 फूट लांब, 22 फूट रुंद आहे आणि उंची याची 13 फूट आहे. आणि या रॅक आहेत, 5 बाय 20ची एक एक रॅक, असे 4 रॅक आहेत. टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी थंडीमध्ये हे चारही बाजूनी कागद आहे.
सर मग तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करताय?
10 वर्ष झाले.
10 वर्ष. सर मग याची तुम्हाला कल्पना कशी सुचली तुम्ही?
आमच्या गावात एक 2-3 शेतकऱ्यांनी आधी लावली होती, त्याच्यातून माहिती भेटली.
आम्हाला आहे ना आता तुतीच्या लागवडीपासून तर कापणीपर्यंतची तुमच्या अनुभवातून कशा प्रकारे लागवड केली पाहिजे ते थोडं सविस्तर सांगा.
म्हणजे तो तिच्या लागवडीला आहे ना आधी नांगरट करून घ्यायची चांगली. नांगरट केल्यानंतर रोटा मारून घेतला तर ही जी सरी आहे ही 4.5 किंवा 5 फुटी ह्या मापाची पाडली पाहिजे. आणि त्यानंतर रोपं किंवा काडी हे दोन्ही पण पर्याय आहे त्याच्यात. <clears throat> रोपं जर लावले तर एक 4 महिन्यातच बॅच येईल, आणि जर काडी लावली तर तुमचे 6 महिने जाते.
6 महिने.
तर जर आपण काडीचं धरलं समजा तर 6 महिन्यानंतर पाला कटिंगला येतो. आणि त्याच्यानंतर तिथून पुढं एकदा कटिंग झाल्यानंतर 2.5 किंवा 3 महिन्यात ह्या टप्प्यानं पाला आपल्याला भेटत राहतो दर कटिंगला. फक्त लावणीनंतर 6 महिने जाते, त्याच्यानंतर पाला 2.5-3 2.5-3 महिन्याला दर बॅचला येतो. आणि असे वर्षात 4 बॅच निघाते.
याच्यात तुम्ही कोणती व्हरायटी लावली?
ही V1 आहे.
V1.
हा.
मग याच्यावर कोणत्या प्रकारची फवारणी वगैरे करावं लागते का?
नाही, याच्यात कोणती फवारणी नाही लागत याला, कारण रासायनिक ते आळ्यांना पाला चालतच नाही.
नाही,
हा पहिले बॅचचा पाला आहे, म्हणजे ही कटिंग झाली होती, कटिंग आहे ना खालून केली होती. ही पहिली बॅच गेली आहे, आता पाला एवढा झालाय. आता दुसऱ्या बॅचचा बॅच जो चालू पाला आहे तो तिकडे आहे.
तो सध्या चालू आहे का यांना आता?
हा, त्या पाल्यावर बॅच चालू आहे सध्या. आणि ही बॅच यायला अजून याला एक महिना टाईम आहे. याची कटिंग झाली मागं, याच्यावर एक पहिली बॅच घेतलेली आणि जी चालू बॅचचा पाला आहे तो तिकून आणतो आणि इकडे टाकतो आम्ही आळ्यांना सध्या.
सध्या.
हा,
आता संपूर्ण किती एकर तुती लागवड केली आहे?
सध्या 1 एकर आहे. तू ती एकदा लावली 10 ते 15 वर्ष नांगरायची गरज नाही. एकदाच लागवड करायची, 15 वर्ष फक्त कटिंग करत राहायची. त्याला कटिंग झाल्यानंतर खतं, शेणखत, रासायनिक खत ते टाकून आणि चाळणी करून घ्यायची मध्ये फक्त, बाकी काही नाही करायचं. पाला 10 ते 15 वर्ष टिकतो. आता सध्या त्या पाल्यावरचे बॅच चालू आहे ना, तर पाला कटिंग करून आपण इकडे टाकीत असतो याला, या आळ्यांना. हे आता सकाळी टाकलेला आहे, आता 4 वाजता परत पाला टाकायचा यांना, सकाळ आणि संध्याकाळ.
म्हणजे दिवसात 2 टाइम टाकला. सर याचे आळ्या येतात की अंडी येतात मग?
याचे शक्यतो येताना अंडेच येत्या आणि काही लोक चॉकी घेत्या. चॉकी म्हणजे आणलं आम्ही अंडे आणतो, 10 दिवस छोट्या ट्रेमध्ये घरामध्ये ठेवायला लागतं. ते पाला कापून त्यांना टाकावं लागतं. एक 10 दिवस घरात ठेवल्या का ती चॉकी इथं शेडमध्ये आणली का मग इकडं पाला टाकायला, मोठा पाला टाकायला चालू होतो. तर ती चॉकी पण तयार भेटती, म्हणजे काही लोक तर पैसे देऊन तयार करून घ्या, ते 10 दिवस आपले वाचत आहे. ते 10 दिवस गेले म्हणजे इथं फक्त 20 दिवस सांभाळायचे.
म्हणजे कमी दिवसात लॉट निघतो.
हा, फक्त 20 दिवस आपण सांभाळायचे. आणि आपण जर अंडे आणले, चॉकी जर घरी तयार करायची म्हणले तर मग 30 दिवस जाते.
ते
तसं आम्ही अंडे आणतो आणि चॉकी घरीच तयार करतो. तर आपण 10 दिवस चॉकी तयार केल्यानंतर सुरुवातीला एकाच बेडमध्ये राहत्या, म्हणजे जागा त्यांना कमी लागते. नंतर आहे ना त्या अशा फांट्या उचलून हे जे 5 कप्पे आहेत ते 5 कप्पे भरून जात्या एक 20 दिवसातच.
शेवटपर्यंत भरून जातं.
शेवटपर्यंत हे 5 कप्पे भरून जात्या. मग पाला पण वाढत होतो. शेवट पाला जो आहे ना जवळजवळ सकाळी एक ट्रॅक्टर आणि संध्याकाळी एक ट्रॅक्टर लागतो.
म्हणजे शेवट जास्त लागतो का?
हा, सुरुवातीला पाला लागत नाही, 2-4 2-4 गटोळे लागत्या. शेवटच्या 7 दिवसात त्या जवळजवळ 80% पाला खात्या, त्याच्या आधी पालाच लागत नाही. सगळं काम फक्त शेवटच्या 7 दिवसात आहे.
साधारणपणे मग आता यासाठी किती मजूर लागतो?
मजूर याला 4 लागत्या, तिथं पाला टाकायला 2 आणि शेतीमधून पाला आणून द्यायला, कापून आणून द्यायला 2 जण, 4 माणसं लागते. आणि शेवट चंद्रिका टाकले, कोश तयार झाले का शेवट एक 5व्या 6व्या दिवशी एक 4-5 बाया कोश काढायला लागते. हा फक्त 7 दिवस शेवटचे, त्याच्या आधी एवढं काही नाही, फक्त एक माणूस करू शकतो.
सर मग तुम्ही आता हा व्यवसाय 10 वर्षापासून करतायत, तर मग या व्यवसायात येणारी प्रमुख अडचण कोणती?
टेम्परेचर किंवा थंडी. टेम्परेचर उन्हाळ्यात आहे ना, मग याला आहे ना वर पत्र्यावर पाचट टाकून मल्चिंग आणि स्प्रिंकलर म्हणजे पाणी चालू करावं लागतं थंड राहण्यासाठी.
फवारा द्यावा लागतो.
जर ते जर नाही केलं उन्हाळ्यात तर हा पाला फक्त सुकतो. आणि थंडीमध्ये थंडी लागू नये म्हणून हे जे आपण कागद लावले हे चारही बाजूना, तर हा कागद लावा लागतो.
म्हणजे
बाकी मग दुसरी कोणती अडचण नाही याला.
याच्यात काही रोगराई वगैरे काही?
रोग आहे एक याला ग्लासरी म्हणून, ते जर आली तर बॅच नाही निघत. आणि त्याचं कारण फक्त एकच आहे, क्लिनिंग व्यवस्थित झाली पाहिजे दर बॅचला.
तर मग ते येत नाही.
सर, आता अंडे आणल्यापासून तर मग ते विक्री करण्यापर्यंत कोणती काळजी घेतली पाहिजे?
काळजीचं काय नाही, फक्त ते 10 दिवस करतात ते तिथं काही नाही एवढं. इकडं ज्यावर आहे तो शेडमध्ये तर आजूबाजूला कुणी फवारे मारले नाही पाहिजे. म्हणजे आता मार जास्त शेतात जे ते मारू शकतात, पण आपण स्वतः स्प्रे कुठं मारायचा नाही आणि मारून शेडमध्ये यायचं नाही, किंवा तिकडला वास शेडमध्ये आला नाही पाहिजे, किंवा स्प्रे एखादा रासायनिक मारतो शेजारी तो पाला आळायला गेला नाही पाहिजे, ही काळजी घ्यावं लागते.
सर, आता तुम्ही याची विक्री कुठे करता?
याची विक्री जागेवर पहिले घेत होते व्यापारी, पण जालना आणि बीड हे दोन मार्केट झाल्यामुळं तिकडं चांगला रेट भेटतो आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही बीडच्या मार्केटला घेऊन जातो, तिथं निलाव होतो. आणि तिथं आता सध्या शक्यतो 500, 600 किंवा 300 हे असं सरासरी भाव राहतो. आणि तिथं विकल्यानंतर एक 8 दिवसात पेमेंट आमच्या अकाउंटला जमा होऊन जातं.
साधारण त्याचे ॲव्हरेज काय रेट राहतो कंटिन्यू?
ॲव्हरेज 300च्या कमी शक्यतो विकतच नाही आणि जास्तीत जास्त 600, तसं कधी कधी 800 900 होतं, पण तो किरकोळ आहे.
म्हणजे 400-500च्या ॲव्हरेज आहे बघ.
400 500 400 500 हा कंटिन्यू भाव राहतो याला.
सर, आता तुम्ही 1 एकर तुतीची लागवड केली तर मग याच्यात किती आळ्यांची बॅच काढू शकता तुम्ही?
1 एकरवर एक टायमाला सगळा पाला कटिंग करायचं म्हणजे 30 दिवसात तर 300ची बॅच निघाली, 300 अंडे म्हणजे अशा वर्षात 4 बॅच निघात्या, 4 कटिंग होत्या वर्षात 1 एकराच्या.
आता हे 300च्या बॅच मध्ये समजा मग किती कोष तयार होतो?
300च्या बॅचमध्ये कमीत कमी 250 किलो 200 किलो माल नाही, 200 किलो जरी धरला, 200 किलो 500 रुपयांनी जरी गेला तरी 1 लाखाची एक बॅच जाते. अशा 4 बॅच जरी गेल्या वर्षात तरी 4 लाख रुपये तुमचे होत्या. आणि एक बॅचला खर्च 10 ते 15 हजार रुपये एका बॅचला खर्च आहे, बाकीचे सगळे पैसे तुम्हाला स्वतःला वरायचे.
म्हणजे चांगला नफा देणार व्यवसाय.
हा नफा म्हणजे बाकीचा कोणताही खर्च नाही. आणि कोष तयार झाले, मार्केटला गेले, पैसे तुम्हाला एक 8 दिवसात जमा होते. बाकीच्या पिकासारखं नाही सांभाळायचं, ते विकायचं, मग पैसे भेटणार. 8 दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे येते म्हणजे येत्याच.
सर, आता मग याचं भविष्यात बाजारभाव कसं राहील?
बाजार भाव हे टिकूनच याच्यावाले, म्हणजे आधी कमी होते, पण एवढे एक वर्षात 400 500 एवढे याच्या खाली आलेले नाही.
म्हणजे भविष्यात याचं मार्केट चांगलं आहे बा.
चांगले
म्हणजे बाजारभाव वाढतील ना.
हा, जरी नाही वाढले तरी पण वर्षात 4 लाख रुपये तुती उत्पन्नातून भेटत आहे. तसे बाकीच्या याच्यातून कशातून नाही भेटत ना. दरवर्षी नांगरायचं, म्हणजे वर्षातून दोनदा नांगरायचं, पेरणी, बी, फवारे हा खर्च याला नाही परवडतं, म्हणून आम्ही 10 वर्ष ठेवलं आणि अजून चालू आहे व्यवस्थित.
सर, मग तुमचं भविष्यात काही वाढवण्याचा वगैरे विचार आहे का नाही?
हा अजून 1 एकर लावायची ना, 1 एकर वाढवायची अजून, म्हणजे 1.5 महिन्याला बॅच चालू, दीड दीड महिन्याला. जो एक 3 महिन्यात टप्पा जो बसतो एकदा कटिंगला, तो कमी करून दीड दीड महिन्याला आमची कंटिन्यू बॅच राहील.
हा, म्हणजे 2 एकर लागवड केली.
2 एकर लागवड करायची, 300-300ची बॅच आमची दीड दीड महिन्याला कंटिन्यू चालू आहे. अशा वर्षाला आमच्या 8 बॅच जातील.
आता समजा एखाद्या शेतकऱ्याला व्यवसाय सुरू करायचे तर मग त्यांना साधारणपणे 1 एकर क्षेत्र करायचं असेल तर मग किती खर्च येईल टोटल?
आणि जर रोपं जर घेतले तर रोपाचा खर्च आणि शेडचा, म्हणजे हे शेड आणि हे रॅक, हे साईडना कागद, हा सगळा 2 लाख रुपये खर्च येतो उभं करायला, त्यापेक्षा जादा नाही.
तुतीचं रोप काय रेटने मिळतं?
रोप 3.5 रुपयाला एक रोप आहे.
आता शेवटचं जाता जाता एकच प्रश्न विचारतो की तरुणांना काय संदेश देऊ इच्छिता मग तुम्ही?
तरुणांना आमचं जो 10 वर्षाचा अनुभव आहे, तर इतर कोणत्याही पिकात एवढे पैसे राहत नाही शिल्लक, कारण हे नांगरायचं नाही 10 वर्ष आणि बाजारभाव याची टिकून आहे आणि याची मागणी जादा आहे आणि पुरवठा कमी. तर याचे आहे ना आता सध्या 700-800वर भाव गेले ते, आता आहे 500, पण याला मार्केट कंटिन्यू चांगलं आहे. त्याच्यामुळं तरुणांनी हा व्यवसाय करायला पाहिजे, कारण बाकीचे पिकांना खर्च हा जादा आहे आणि विक्रीला भावच नाही, कोणत्याच पिकाला भाव नाही. तर शेतकऱ्यांनी ना जे विकतंय ते पिकवावं, कारण याला मागणी जादा आहे.
कमी कालावधीत चांगला नफा देणारा व्यवसाय आहे.
कमी कालावधी म्हणजे फक्त 30 दिवसात तुम्हाला पैसे भेटताय.
सर, आपण अतिशय छान माहिती दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.